कोल्हापूर जिल्हा दूध संघ गोकुळ यांच्या वतीनं को गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी शिरोळ तालुक्यातील दूध संस्थेशी संपर्क दौरा सुरू केला आहे. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यादरम्यान खिद्रापूर, राजापूर, राजापूरवाडी, सैनिक टाकळी, टाकळीवाडी, जुने दानवाड, नवे दानवाड, दत्तवाड, घोसरवाड, लाटवाडी, अब्दुललाट, शिरदवाड व शिवनाकवाडी या गावातील दूध संस्थांचे पदाधिकारी व शेतकरी दूध उत्पादक यांना भेटून जाधव यांनी त्यांच्याशी संवाद साधला. दूध उत्पादक संस्था व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यावर योग्य मार्ग काढत संघाला अधिकाधिक दूध पुरवठा कसा करता येईल याविषयी मार्गदर्शन केलं. कोल्हापूर जिल्हा दूध संघानं शेतकऱ्यांना म्हैस खरेदीसाठी चाळीस हजार रुपये अनुदान दिले. जनावरं दुर् दुर्दैवानं काही मयत झाली किंवा भाकड पडली तर शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये म्हणून शेतकऱ्यांनी तीस टक्के रक्कम आणि उर्वरित रक्कम दूध संस्थेने आणि गोकुळ दूध संघानं भरण्याचं ठरवलं आहे. याशिवाय दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना गोकुळ दूध संघामार्फत राबवण्यात येत आहेत. संघाच्या सर्व योजना दूध उत्पादक शेतकऱ्यांनी लाभ घेऊन गोकुळ संघाला महाराष्ट्र ब्रँड बनवण्यासाठी पुढाकार घ्यावा असं मत गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी मांडलं. संस्था संपर्क दौऱ्यादरम्यान दूध संकलन अधिकारी अशोक पाटील, सहाय्यक दूध संकलन अधिकारी दिलीप पाटोळे, राहुल राजमाने, सतीश मदने, अक्षय शहापुरे, अनिल पाटील यांचंही मार्गदर्शन लाभलं. यावेळी विजित सिंग शिंदे सरकार, सिद्धराम मानदेशी, संतोष पिंपळे, विशाल आवटे, बाबासो नाईक, हिदायत मुजावर, अल्ताफ जमादार, प्रभाकर पाटील, सुदर्शन भोसले, वसंतराव पाटील, प्रकाश देसाई, बाळसू गायकवाड, मधुकर पाटील, अमर गायकवाड इत्यादी संस्थेचे पदाधिकारी व दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.